नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, नुकताच वनरक्षक भरती, महाराष्ट्र वनरक्षक भरती 2023चा निकाल डिक्लेअर करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार मागचा जर व्हिडिओ मी टाकला त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे प्रश्न तयार झाले होते. त्यामधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 45% म्हणजे ज्यांना 54 गुण किंवा त्याच्यापेक्षा जास्त गुण आहे, 54 गुणवाल्यांना ग्राउंडसाठी पात्र आहेत का, मीन्स त्यांना ग्राउंडसाठी बोलवण्यात येईल का? तर आनंदाची बातमी तुमच्यासाठी अशी आहे की यस, त्यांना ग्राउंडसाठी बोलवण्यात येईल. यस, ज्यांना 45% म्हणजे 54 गुण आहेत त्यांनी पण आता निराश होण्याची गरज नाही, त्यांना आपण ग्राउंडसाठी बोलवण्यात येईल. तर हाच एक महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांमध्ये कालपासून तयार होत होता आणि त्याचं उत्तर आहे आता की यस. आणि ही ग्राउंडची प्रोसेस केव्हापासून सुरू होणार आहे, तुम्हाला हॉल तिकीट्स केव्हापासून येणार आहेत, किती उमेदवार ग्राउंडला येणार आहेत, त्यांची शारीरिक चाचणी होणार आहे, तर त्याबद्दल एक छोटासा एक व्हिडिओ तयार करतोय बघा. एकूण जागा तर तुमच्याकडे आहेत 2138, एकूण जागा 2138 आहे, पण त्या एकूण 2138 साठी किती विद्यार्थी ग्राउंड देणार आहेत तर 2,71,838 विद्यार्थी हे ग्राउंडसाठी पात्र झालेले आहेत. परीक्षा किती विद्यार्थ्यांनी दिली होती बघा, खाली मी मेन्शन करून देतो की एकूण परीक्षार्थी वनरक्षकाची लेखी परीक्षा जी दिली होती ते एकूण परीक्षार्थी किती होते तर 3,95,768 यांच्यापैकी 45% आणि त्याच्यापेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी जे आहेत, 45% आणि त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी गुण घेणारे हे 2,71,838. म्हणजे आता जी शारीरिक क्षमताची चाचणी जी होणार आहे ती इतक्या विद्यार्थ्यांची होणार आहे ज्यांना 45% आणि त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. तर जागा आहेत कमी बरं का, 2138 आणि उमेदवार म्हणजे कॉम्पिटिशन आहे 2,71,838 सोबत. तर यासाठी काय करणे आहे तर तुमचं ग्राउंड स्ट्रॉंग करणे आहे बरं का. शक्यतो थोडीशी पुन्हा मेहनत करा, 80 पैकी 80 घेऊन या तर सिलेक्शनचे चान्सेस जरा जास्त वाढतील. ज्यांचं ग्राउंड चांगलं असेल तेच याच्या सीट्स घेऊन जातील किंवा याच्या जागा घेऊन जातील. चला पुन्हा आता हे ग्राउंडची सुरुवात कधीपासून होणार आहे, ग्राउंड प्रक्रिया कधी सुरू होणार आहे तर ती 17 जानेवारी 2024, म्हणजे आता आजची तारीख आहे 7, म्हणजे 10 दिवसानंतरच, 10 दिवसाचा वेळ आहे बरं का. 17 जानेवारीपासून ही ग्राउंडची प्रोसेस सुरू होणार आहे आणि 15 ते 30 दिवसाच्या कालावधीत किंवा 20 ते 30 दिवसाच्या कालावधीमध्ये सर्वांचं ग्राउंड संपवून घेण्यात येणार आहे, कारण त्यानंतर आचारसंहिता सुरू व्हायला वेळ लागणार नाही आणि मग ग्राउंड करता येणार की नाही करता येणार, त्यामुळे लवकरात लवकरच ही प्रोसेस संपवण्यात येणार आहे. बरं, याचे प्रवेशपत्र पण तुम्हाला जनरेट करतील. प्रवेशपत्र केव्हा 10 ते 12 तारखेपर्यंत तुम्हाला याचे प्रवेशपत्र येऊन जातील की तुम्हाला ग्राउंडसाठी कुठल्या व्हेन्यूवर कुठे बोलवण्यात येणार आहे, टायमिंग काय असेल, हे सर्व तुम्हाला डिटेल्स 10 ते 12 तारखेपर्यंत कळेल. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ तयार करण्याचं तात्पर्य माझा हा की ज्यांना 54 गुण आहेत ते सुद्धा आता ग्राउंडसाठी पात्र आहेत. त्यामुळे काळजी करणे सोडा, निश्चिंत राहा आणि ग्राउंडची तयारी करा, राईट. माझ्या शुभेच्छा नेहमी तुमच्यासोबत असतीलच. तुमच्या सर्वांचं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे. जे सर्व माझे व्हिडिओ बघतायत त्या सर्वांचं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे, राईट. तर हा छोटासा एक माहितीसाठी तुमच्यासाठी व्हिडिओ तयार केलेला आहे की ज्यांना काळजी होती की सर 54 गुणवाले घेणार की नाही, तर त्यांनी आता निश्चिंत राहा, त्यांना पण घेण्यात येईल, राईट. तर हा छोटासा व्हिडिओ तयार करून मी इथेच तात्पुरता स्टॉप करतो. तुमच्यापैकी कोणी पहिल्यांदा जर हा व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर कामाचा व्हिडिओ वाटत असेल तर मित्रांना शेअर करा. शिवाय तुमचे कमेंट्स मीन्स तुमचे तक्रारी किंवा तुमचे काही सजेशन्स असतील किंवा तुम्हाला काय वाटतं याबद्दल ते सुद्धा तुम्हाला तुमच्या कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करता येईल, किंवा तुम्हाला लेखीला किती गुण पडले आणि ग्राउंडला किती गुण मिळण्याचे चान्सेस आहेत हे सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. त्याला तुम्ही केलेल्या कमेंटला मी उत्तर नक्की देईल, राईट. तर till then all of you, thank you so much, thank you, thank you.